महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
26/11चा दहशतवादी हल्ला प्रत्येक भारतीयाच्या मनात अजूनही एखाद्या बऱ्या न होणाऱ्या जखमेसारखा सलतोय. मरीन ड्राईव्ह, ताज हॉटेलसारख्या परिसरात पर्यटनासाठी येणाऱ्या कित्येकांनाही आज आठवण होते ती त्या भयंकर दिवसाची. तुम्ही म्हणाल मी या हल्ल्याबद्दल आज तुमच्याशी का बोलतोय? त्याला कारण आहे. नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालेल्या भेटीनंतर ट्रम्प यांनी 26/11चा मास्टरमाइंडला म्हणजेच तहव्वूर राणाला भारताच्या ताब्यात देण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे त्या काळ्या दिवसाची आठवण पुन्हा एकदा प्रत्येक भारतीयाला झाली. पण हा tahwwor rana नेमका आहे कोण? काय आहे त्याचा काळा इतिहास? पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी मुंबई हल्ल्यातील मास्टरमाइंड तहव्वूर हुसेन राणानं एक मोठा कट रचला होता. मास्टरमाइंड म्हणून तो परिचित होताच आणि म्हणूनच जेव्हा त्याचं हे कृत्य जगासमोर आलं तेव्हा अमेरिकेनं त्याला शिक्षा दिली आणि गेल्या काही काळापासून तो ही शिक्षा भोगतोय. मे 2023 मध्ये तहव्वूर हुसेन राणा याच्या भारताच्या ताब्यात देण्याच्या निर्णयाला अमेरिकेतील कोर्टानं मंजुरी दिली होती. मात्र या निर्णयाला स्वतः तहव्वूर राणाने अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात याचिकेद्वारे आव्हान दिलं होतं. मात्र ही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली होती. यानंतर तहव्वूर हुसेन राणा याला भारतात परत आणलं जाईल किंवा याबद्दल काय होईल याच्या बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता थेट अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी याबद्दल सांगितल्यामुळं राणा भारताच्या ताब्यात येणार याविषयी निश्चित झालेली आहे. तहव्वूर राणाला आमच्या ताब्यात द्या यासाठी भारत सरकारने अमेरिकेला याआधीही विनंती केली होती. 26/11च्या हल्ल्यानंतर समोर आलेल्या तपासात tahwwor rana हा त्याचा मित्र david headly याच्याबरोबर मुंबईवर हल्ल्याची योजना आखत होता याचे पुरावेच समोर आले आणि ते सिद्ध सुद्धा झाले. आणि याच आरोपाखाली 2013 रोजी tahwwor rana आणि david headly हे दोघं दोषी आढळले होते आणि यासाठी तहव्वूर राणाला अमेरिकन कोर्टाने 14 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. 26 नोव्हेंबर 2008च्या रात्री 10 दहशतवाद्यांनी मुंबईतील अनेक इमारतींवर हल्ला करत नागरिकांसह पोलिसांना लक्ष्य केलं होतं. या भीषण हल्ल्यात 164 जणांचा मृत्यू झाला होता. या कारवाईत 9 दहशतवादी सुद्धा ठार झाले होते. हे दहशतवादी पाकिस्तानच्या भूमीवर कार्यरत असलेल्या लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचा भारताला पहिल्यापासून संशयच होता आणि नंतर ते सिद्ध सुद्धा झालं. पोलिसांच्या कित्येक तासाच्या कारवाईनंतर या हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबला जिवंत पकडलं गेलं. त्याला नोव्हेंबर 2012 मध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली. पण या हल्ल्याच्या तपासाची गोष्ट इथंच संपत नाही. यानंतरच्या तपासात या हल्ल्याचे कनेक्शन दूरपर्यंत असल्याचं तपास यंत्रणांच्या लक्षात आलं. यावेळी पाकिस्तानी अमेरिकन नागरिक असलेल्या डेव्हिड हेडलीचं नाव तपासात समोर आलं आणि त्यानंतर एक महत्वाचं नाव समोर आलं आणि ते म्हणजे तहव्वूर हुसेन राणा.
अमेरिकेतील शिकागो येथे कडेकोट बंदोबस्तात 4 आठवडे चाललेल्या या संदर्भातला खटल्यात tahwwor राणाची आतापर्यंत न कळलेली माहिती जगासमोर आली. या दरम्यान त्याच्या बालपणीचा मित्र हेडलीची पार्श्वभूमी सुद्धा समोर आली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या खटल्यात डेव्हिड हेडलीच tahwwor rana विरुद्धात सरकारी साक्षीदार म्हणून समोर आला. यावेळी हेडलीने कसा तहव्वूर राणाने मुंबईवर हल्ला करण्याचा कट आखला याबद्दलची साक्ष शिकागो कोर्टात दिली. यात त्याचा स्वतःचा आणि राणाचा सहभाग कसा होता याची माहितीही डेव्हिड हेडलीने कोर्टात दिली होती. आता हा tahwwor rana नेमका आहे कोण सांगतो. tahwwor राणाचा जन्म पाकिस्तानात झाला आणि तिथंच त्यानं आपलं शिक्षण सुद्धा पूर्ण केलं. वैद्यकीय पदवी घेतल्यानंतर तो पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काम करू लागला. राणाची पत्नी सुद्धा पेशानं डॉक्टर होती. पती पत्नी दोघंही 1997 मध्ये कॅनडात गेले आणि 2001 मध्ये दोघांनीही कॅनडाचं नागरिकत्व स्वीकारलं. 2009 मध्ये अटक होण्यापूर्वी काही वर्ष राणानं अमेरिकेतील शिकागो येथे ट्रॅव्हल एजन्सीचा व्यवसाय सुरू केला होता. त्याने इतरही काही व्यवसाय सुरू केल्याची माहिती नंतर मिळाली. डेव्हिड हेडलीची आणि राणाची अमेरिकेत येण्यापूर्वी मैत्री होतीच, पण शिकागोत पुन्हा भेट झाली आणि आधीची मैत्री अजून घट्ट झाली. जेव्हा डेव्हिड हेडलीने मुंबईवर हल्ला करण्याची तयारी सुरू केली तेव्हा 2006 ते 2008 या काळात त्याला अनेकदा रेकीसाठी मुंबईत यावं लागलं. तो पुन्हा पुन्हा मुंबईला का येतोय यावर तपास यंत्रणांचे लक्ष जाऊ नये यासाठी हेडलीने एक शक्कल लढवली. हेडलीने राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीची मुंबईत शाखा उघडली. लष्कर ए तोयबाच्या सांगण्यानुसार राणाने हे कृत्य केल्याची माहितीही समोर आली होती. 26/11च्या झालेल्या हल्ल्यात 6 अमेरिकन नागरिकांचाही मृत्यू झाला होता आणि त्यामुळे साहजिकच अमेरिकन नागरिकांना मारण्यासाठी मदत करण्यासोबतच इतर 12 आरोपांमध्ये tahwwor rana विरोधात खटला दाखल करून त्याला 14 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. FBI या अमेरिकेच्या तपास यंत्रणेने ऑक्टोबर 2009 मध्ये tahwwor rana आणि david headly या दोघांना शिकागो विमानतळावर अटक केली होती. जिलँड्स पोस्टेन या वृत्तपत्राच्या कार्यालयावर हल्ला करण्यासाठी हे दोघं डेन्मार्कला जात होते अशी माहिती FBIने नंतर दिली. वृत्तपत्राच्या कार्यालयावर हल्ला करण्याचं कारण अर्थातच दोघांची कट्टरतावादी मानसिकता हेच होतं. जिलँड्स पोस्टेन या वृत्तपत्राने प्रेषित मोहम्मद यांचं वादग्रस्त व्यंगचित्र प्रकाशित केलं होतं. त्याचाच बदला घेण्याचा कट हेडली आणि राणानं आखला होता. याचा बदला घेण्यासाठी दोघं डेन्मार्कला जात होते, पण त्याआधीच हा कट उघडकीस आला आणि दोघांना अटक झाली. म्हणजेच राणा आता 2 गुन्ह्यांमध्ये अडकला होता. एक म्हणजे मुंबई हल्ला आणि दुसरा म्हणजे जिलँड पोस्टेनच्या कार्यालयावरच्या हल्ल्याचा कट, आणि यासाठीच त्याला 14 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. यानंतर ऑक्टोबर 2009 मध्ये अटकेनंतर केलेल्या चौकशीत tahwwor राणाने या गोष्टीची कबुली दिली की हेडलीने पाकिस्तानमधील लष्कर ए तोयबाच्या म्हणजे LET प्रशिक्षण शिबिरांमध्ये भाग घेतला होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे 2002 ते 2005 दरम्यान पाकिस्तानमधील LETच्या प्रशिक्षणात 5 वेळा सहभाग घेतल्याची कबुली स्वतः हेडलीनच दिली.
हेडलीने एकूण 5 वेळा भारतात का आला याची सुद्धा माहिती दिली. 2005 मध्ये हेडलीला LET म्हणजेच लष्कर ए तोयबा या सदस्यांवर पाळत ठेवण्यासाठी भारतात येण्याच्या सूचना मिळाल्या होत्या आणि त्यासाठीच त्यांनी पुढच्या 3 वर्षात 5 वेळा भारताला भेट दिली होती. हेडलीनं या खटल्यात साक्ष दिली होती की भारतात कुठे हल्ला करता येईल याची राणाशी चर्चा करून नियोजनपूर्वक आखणी करण्यात आली होती. वास्तविक पाहता राणा आणि हेडली बालपणापासूनच मित्र होते. दोघे एकाच शाळेत 5 वर्ष शिकले. शाळा सोडल्यानंतर खूप वर्षानंतर 2006 मध्ये शिकागोमध्ये दोघं पहिल्यांदा भेटले होते आणि मग दोघांचे मेंदू एकाच समान ध्येयासाठी काम करू लागले. शिकागो येथे पार पडलेल्या या महत्वाच्या खटल्यात david headly तहव्वूर राणापेक्षा लष्कर ए तोयबासाठी जास्त काम करत होता हे समोर आलं. म्हणजेच संघटनेच्या कामात हेडली राणापेक्षा अधिक वेळ देत होता. आता राणा भारताच्या ताब्यात कधी येणार हे लवकरच समजेल, कारण सध्या याबद्दल निर्णय झाला असला तरी तो नक्की कधी प्रत्यार्पण त्याचं होणार आहे हे मात्र अजून कळलेलं नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंटद्वारे कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.